धर्म सुनिष्ठितां पुंसां विश्वक्षेण कथासु यः नोत्पादयति रतिम सर्व हि केवल. अर्थात साधन भक्ती करत असताना जर प्रभू प्रेम उत्पन्न होत नसेल, सश्रमेव केवलम, तो सधर्म न भवती, तो धर्म नाही, तो श्रम आहे. आणि म्हणून प्रभूची प्रत्येक भक्तीमध्ये प्रभूविषयी प्रेम झालं पाहिजे. जे प्रेम स्वरूपा प्रभूची भक्ती ज्ञान आणि वैराग्याला जन्म देते. नंतर धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे चार पुरुषार्थाचा समन्वय इथे सांगितलेला आहे. आणि नंतर धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. धर्म आहे, अर्थ आहे धर्मासाठी, तो कामासाठी नाही. धर्म आहे मोक्षासाठी, तो अर्थासाठी नाही. बरोबर. असं फार मोठं. धर्मस्य ह्यापवर्गस्य नार्थो अर्थाय उपकल्पते नार्थस्य धर्म एकांतस्य कामो लाभै स्मृतः कामस्य निंद्रिय प्रीती लाभो जीवित यावता जीवस्य तत्व जिज्ञासा नार्थो यश्च कर्मभिः. धर्म, अर्थ, काम आणि मोक्षाचा समन्वय सुंदर पद्धतीने सांगितलेला आहे. जीवनात अर्थ धर्मासाठी, धर्म चित्तशुद्धीद्वारा मोक्षासाठी. अर्थ कामासाठी नाही तर धर्मासाठी, धर्म प्रभूच्या दर्शनासाठी आहे. आणि मग हे इंद्रियाच्या तृप्तीसाठी काम नाही तर जीवस्य धारणा, शरीराला खानपान द्यायचं, भूक लागली त्याला खायला द्यायचं का, शरीराकडून विनाशी तत्वाची प्राप्ती करून घ्यायची आहे, म्हणून त्याचं संगोपन करायचं. संगोपन म्हणून काय, यावता जीवेत लाभा आणि इंद्रिय तृप्ती, कामस्य इंद्रिय तृप्ती यावता जीवित लाभा, ज्यामुळे तो जिवंत राहील, जिभेचे चोचले पुरवण्यासाठी नाही. अनंत जन्मात तेच केलं ना. अर्थात जेव्हा प्राणाची धारणा राहील आणि या देहातून देवाचं दर्शन होईल यासाठी देहाचं संगोपन आहे. यावता जीवेत लाभा. मग जीवन जगायचं तरी कशासाठी? जीवस्य तत्व जिज्ञासा, या जीवाकडून तत्वाची जिज्ञासा झाली पाहिजे. पुष्कळ नाही वर्णन आहे ते ना अर्थशी हे कर्मभीही, पुष्कळ श्रम केले म्हणून शरीरात चीज झालं नाही. शरीरात चीज कधी आहे? शरीरात चीज तेव्हा आहे जीवस्य तत्व जिज्ञासा. जीवाकडून तत्वाची जिज्ञासा झाली पाहिजे, तत्व परमात्मा जिज्ञासा झाली पाहिजे. आता तत्व काय? तत् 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 आणि तत्व. तत्व, तत् म्हणजे ते आणि तो म्हणजे तू. तत्वम असी, तत् ते तू आहेस, तत्ते परमात्मा तू आहेस. तत्व त्याला तत्वम तत्व तत्त तत् काय? जीव, जग आणि परमात्मा, तीन तत्व जगात. जीव भाव जगत सदा विचारे तस्मात जीव जगत परात्मना जीव भाव जगत भाव बाधे स्वात्मा शिष्यते. हे तत्त तत् जीव भाव जगत फायदा बाद आणि शिल्लक आहे तर आत्मा, ते आपलं स्वरूप आहे. अर्थात त्याच्यासाठी शरीराचं सर्व शरीर तिथं अर्पण करायचं, शरीर त्याला समर्पण करायचं, शरीर वाळवून टाकायचे त्याला. एक तर देह देवाला द्या, देह समर्पिचे देवा, देह देवाचे करणे मुख्यामृताची वाणी. हा देह जर देवाला दिला तर देव सर्व काय आपल्या होईल अघवा तुका म्हणे आनंद. आणि म्हणून जीवस्य तत्व जिज्ञासा, तत्वाची जिज्ञासा झाली पाहिजे. आता पहा, तत्ववेत्ते तत्व कोणाला म्हणतात? वदंती तत्वविदस तत्वम यस ज्ञानम अद्वयम ब्रह्मेति परमात्मेति भगवंते शब्दते. हे श्लोक पुढे आले, हे दिव्य गुरुतुल्य सर्व गुरुवरे महात्मे साधू महात्मे पुढे आले. बरं, या श्लोकाचं चिंतन पुढे आलं आणि अधिकारी महात्मे पुढे आले. तुमचा भावच माझ्या हृदयातून बोलत आहे, तुम्ही मौन आहात आणि माझ्या मुखातून बोलून घेत आहात. काय गोड शब्द श्लोक आहेत हे, जीव वाळून टाकावा श्लोकावर. गुरुवर्य बंडा तात्याने 2 वर्षापूर्वी पंढरपूरला फार मोठा सप्ताह केला होता. 15 दिवस कथा. मला माधव तू कथा कर. आता अवघड आहे चातुर्मास भाद्रपद महिन्यामध्ये, पण नाही म्हणाय सोय नाही. आणि मग आता सकाळी गुरुवर्य चैतन्य महाराजांचं ते चांगले पासष्टीचं प्रवचन सकाळी असायचे, दुपारी आपली कथा 15 दिवस. आता अवघड आहे म्हटलं हे. मी 2 महिने चिंता करतो. उद्धव महाराज गोपा महाराज होते तिथे, बरं तात्या बसायचे पुढे खुर्ची टाकून, तात्या बसायचे. हे जे अध्याय आला तर हा 2 तास प्रत्येक श्लोकाचा अन्वयार्थ, इतका गोड अध्याय हा बरं का. भगवंताचं दर्शन हे आहे साधनाक्रम. भक्त साधनाक्रम कसा असा गोड, प्रत्येक श्लोकात एक एक श्लोक एवढा गोड आहे. अर्थात पहिल्या स्कंदात दुसरा अध्याय हा, तुम्ही घरी गेल्यावर अर्थ वाचा, इतका गोड हा अध्याय आहे. एक श्लोक तत्व कशाला, तत्ववेत्ता तत्व वदंती, तत्ववेत्ते त्याला तत्व म्हणतात. तत्वाला जाणणारे महापुरुषाला तत्व म्हणतात. ते कसं आहे? ज्ञानम अद्वयम. माऊलीची एकच वेळी सांगतो, ज्ञातृज्ञ विहीन नुसधेचे जे ज्ञान सुखाफुले गगन गाळीवजे. ज्ञातृज्ञाना विहीन ज्ञाता ज्ञान आणि ज्ञ त्रिपुटी मावून जिथे जाते, असं ध्रुव मात्र वास्तव अवाच्य जे स्वरूप आहे ते तत्व आहे, ते परमात्मा आहे. आणि त्या परमात्म्याला ब्रह्मेति परमात्मेति भगवानेति शब्दते. त्या तत्वाला वेदांतामध्ये ब्रह्म इति ब्रह्म म्हणतात, योगामध्ये परमात्मा इति परमात्मा म्हणतात, आणि भक्तीमध्ये भगवान इति शब्दते.
वेदांतामध्ये आपण जे स्वरूपस्थिती आहे प्रभुदर्शन, त्याला मोक्ष म्हणतो. योगामध्ये कैवल्य म्हणतात, बौद्ध दर्शनामध्ये निर्वाण म्हणतात. बौद्ध दर्शनात निर्वाण आहे, योगामध्ये कैवल्य आहे आणि वेदांतातला मोक्ष आहे. त्या अवस्था एकच, फक्त शब्दात बदल आहे. तसं देवाला वेदांतात ब्रह्म म्हटलं, भगवद्गीतेमध्ये पुरुषोत्तम परमात्मा म्हटलं, इथे योगामध्ये परमात्मा म्हटलं, भक्तीमध्ये भगवान येते शब्द ते ब्रह्म परमात्मा भगवान एका कृष्णात उद्देशून आहे. आणि त्याचं दर्शन, त्याचा साक्षात्कार तीर्थक्षेत्रामध्ये जावं, जे महात्मे या प्रभूच्या आनंदात लीन झाले ते चरण सानिध्यात राहावं, काया वाचा मना सेवा त्याची करावी. श्री सद्गुरू मारुती बाबा ज्या ब्रह्मानंदामध्ये तल्लीन आहेत अशा साक्षात्कारी महात्म्याच्या चरण सानिध्यामध्ये आपल्या जीवाचा काही जीवनाचा काहीतरी वेळ तिथे समर्पण करावा आणि त्या महात्म्या चरण सानिध्यात सद्ग्रंथाचं श्रवण करावं. आणि सद्ग्रंथाचं या ग्रंथ श्रवण करत असताना, भक्तीचं श्रवण करत असताना हे तमगुण रजगुण नष्ट होतात. आणि नंतर नष्ट प्रायशा भद्रेषु नित्यं भागवत सेवया भक्ती उत्तम श्लोके भक्तिर्भवति नैष्ठिकी. श्रृण्वताम सुकथाम कृष्ण पुण्य श्रवण कीर्तनः अशा कथा केल्यानंतर हृदय प्रसन्न होतं, भगवंताची भक्ती हृदयात प्रकट होते, रजगुण तमगुण नष्ट होतो आणि सत्वे प्रसीदते, सत्वनाम अंतःकरण शुद्ध होतं. दोन तीन ठिकाणी शब्द आला. सुरुवातीला येन आत्मा सुप्रसिद्धती, ये आत्मा संप्रसिद्धती, सत्वे प्रसीदती, प्रसीदती, एकाच अंतःकरण उद्देशून शब्द आले. तिथं का संप्रसिद्धती यामध्ये एक शब्द आला, सुप्रसिद्धती आणि ते प्रसिद्धती, बस एकच अंत शब्द वेगळे आले. अर्थात ते अंत प्रसन्न होतं, शुद्ध होतं. एक श्लोक शेवटचा सार आहे त्या. एवं प्रसन्न मनसो भगवद भक्ती योगतः भगवतत्व विज्ञानम मुक्त संगश जायते. महात्म्याच्या चरण सानिध्यामध्ये सेवा, भगवंताचं कथा श्रवण केल्यानंतर मन प्रसन्न होतं, शुद्ध होतं. कशामुळे? भगवत भक्ती योगतः, भगवत भक्तीमुळे. आणि मन शुद्ध झालं, निर्मल झालं, भगवतत्व विज्ञानम, भगवतत्व विशेष रूपात ज्ञान होतं आणि तो व्यक्ती संगस्य मुक्त जायते. संगना आसक्ती संगेही बाध्यते लोके न संग शुकमश्नोते पंचदशीमध्ये. अर्थात धरुदाता संगत होतो होय बाधक. प्रभूचं दर्शन जर काय होतं, सर्व आसक्ती संपून जाते. माणसाला परिस्थिती सुख दुःख देत नाही. देवाला सोडून जेवढे वस्तू व्यक्ती पदार्थ आहेत त्याची आसक्ती दुःख देते आणि आसक्ती संपन्न हाच परमार्थ आहे. संगस्य मुक्त संगश जायते, संगस्य मुक्त हा जायते, आसक्तीपासून मुक्त होतो, सर्व आसक्ती संपदा, आसक्ती संपन्न.
असं संपणं हेच खरा परमार्थ आहे. नंतर परमात्मा हृदयात प्रगट होत, प्रभूचं दर्शन होतं. दुसरा श्लोक, भिद्यते हृदय ग्रंथे छिद्यन्ते सर्व संशयाः क्षीयन्ते तस्य कर्माणि दृष्टे आत्मनेश्वरी. हा श्लोक वेदांत श्रवणाचा सार आहे. हा श्लोक वेदांतामध्ये नेहमी आला. प्रभूचं दर्शन झाल्यानंतर, ब्रह्मज्ञान झाल्यानंतर त्या महात्म्या ठिकाणी कोणते फल प्रगट होतात, त्याला काय कोणत्या फलाची प्राप्ती होते, त्याचं वर्णन हा श्लोक भागवत महात्म्यामध्ये आला, इथे आला, वेदांतामध्ये ठिकठिकाणी आला. आत्मज्ञान ब्रह्मज्ञान दृढ अपरोक्ष साक्षात होतं तेव्हा काय होतं? हृदय ग्रंथी भिद्यन्ते, हृदय ग्रंथी त्याचा भेद होतो, चिज्जड ऐके ज्याला म्हणतात. सर्व संशया क्षीयन्ते, संशयाचा छेद होतो. प्रमेया संभावना, प्रमाणा विपरीत भावना, सर्व संशय छेद होतो. संदेहाच्या सुटल्या गाठी अस्य क्रमाने क्षीयन्ते, कर्माचा क्षय होतो. कर्म क्षय झाला, वासना क्षय झाला. कर्म आहे म्हणून जन्म आहे, जन्म म्हणून मरण आहे. कर्म नाही, जन्म नाही, देह नाही, त्रिविध ताप नाही, मरण नाही. तो विधेयक वेल्ला जातो, प्रभुरूप होतो. अर्थात कधी होतो? ए आत्मनेश्वरे दृष्टे सती, आत्मश्री परमात्मा सती सप्तमी, त्याला पाहिलं असताना अस्य क्रमाने क्षीयन्ते हृदयग्रंथी भिद्यते सर्व संशया छिद्यन्ते, हे फल प्राप्त होतं. भक्तीचा महिमा आहे, भगवत भक्ती योगतः, प्रभूच्या भक्तीने असं होतं. आणि तो भगवान तोच परमात्मा विराट स्वरूप आहे. पुढे ते वर्णन केलं आहे. असे एक एक श्लोक एवढे गोड आहेत. भक्तिरसाने हा भरला दिव्य ग्रंथ आहे. बस या श्लोकामध्ये वर्णन आहे, ज्यांच्या पुढे तोडकी मोडकी सेवा पण करतो श्री संत सद्गुरू मारुती बाबा. बस बस राहणी साधे साधं, पण प्रभू साक्षात्कार आहे. सर्व जे गुण आहे ते वर्णन आहे, त्या महात्म्याचं वर्णन आहे. त्या महात्म्या त्या आनंदामध्ये आहेत. त्या आनंदाचा बुंद आपल्या अंतर्गत अवतरित व्हावा, आपलं जीवन त्या कृपेला भाजन व्हावं, पात्र व्हावं, अशी सत्प्रार्थना सद्गुरूंच्या चरणी करतो. सर्व गुरुजन स्वामी मंडळी आलेले आहे, त्यांच्याही चरणी प्रार्थना करतो. ओठातले शब्द माझ्या पोटात जावेत अशी याचना करतो. मंगल प्रभूचं नामचिंतन होईल आणि नंतर आरती होईल.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
देव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव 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 तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
देव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव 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 तुकाराम,
टाळी वाजवा, टाळी वाजवा, मना सर्व.
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, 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 ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
देव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम कृष्ण भगवान की जय.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव गोपाळ कृष्ण भगवान की जय.
रामकृष्ण हरी. श्री संताचे माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. या ठिकाणी पुण्यसलिला अमृतवाहिनी तेरणा.